नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, उंदीर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण जर तो जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैन पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्यांची किंमत समजत नाही. फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका द्वेष आणि दगडाबद्दल इतकं प्रेम का आहे? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणंही पुण्याचं काम आहे. तर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलो तर जीवन किती खुशाल होईल. एकदा विचार करून नक्कीच बघा आणि पटला तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. काय बोलावे हे ज्ञान ठरवते, कसे बोलावे हे कौशल्य ठरवते, किती बोलावे हे दृष्टिकोन ठरवते. पण एखादी बो गोष्ट बोलावी की नाही बोलावी हे आपला संयम आणि आपल्या संस्कारावर अवलंबून असते. कधीही देवदर्शनाला गेलात तर रांगेतून जा, कारण चोरवाटा मृत्यूपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. चिमटीत पकडलेले फुलपाखरू अस्तित्वासाठी झगडत असताना देखील पकडणाऱ्याच्या बोटावर आपल्या पंखाचे रंग देतो. काही माणसेही अशीच भली असतात. कोणीही त्यांचं कितीही वाईट करायला बघितलं तरी ती माणसं समोरच्या व्यक्तीचे चांगलेच व्हावे ह्याच भावनेने जगत असतात. चांगल्या माणसांची कधी परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घा घालता तेव्हा ते तुटले जात नाहीत, पण निष्ठून शांतपणे तुमच्या आयुष्यातून ते निघून जात असतात. उत्तर प्रत्येकाकडं असतात, फक्त प्रॉब्लेम एकच आहे, तत्वात बसत नाही, म्हणून काही जण शांत असतात. आयुष्याचे संयोगन व्यवस्थापन. जेव्हा अडचणीत असाल तेव्हा प्रामाणिक राहा. जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा. जेव्हा एखादे पद किंवा अधिकार असेल तेव्हा वि विनयशील राहा. जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा शांत राहा. यालाच आयुष्याचे संयोगपण व्यवस्थापन असे म्हणत असतात. लवकर जाग येणे हे कधीच फायद्याचेच असते, मग ते झोपेतून असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो अथवा गैरसमजातून असो. स्वामी भक्तांनो, जर असाच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधी दुसऱ्याला कारणीभूत समजू नका, कारण दिवा विजायला नेहमी हवाच कारणीभूत नसते. कधी कधी दिव्यातलं तेलही कमी असतं. ज्याला धन कमवायचे आहे त्याला कणसुद्धा वाया घालू नये आणि ज्याला ज्ञान कमवायचे आहे त्याने क्षणसुद्धा वाया घालू नये. कडू आहे पण सत्य आहे. लोक गेलेल्या माणसाला खांदा देणे पुण्य समजतात, पण नियतीसमोर हतबल झालेल्या जिवंत माणसाला आधार देताना दहा वेळा विचार करत असतात. माऊली सांगतात, जो तत्वासाठी स्वार्थ सोडतो त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवावा, परंतु जो स्वार्थासाठी तत्व सोडतो त्याच्याकडे उघड्या डोळ्यांनी सुद्धा विश्वास ठेवू नये.
कडू आहे पण सत्य आहे. लोक मेलेल्या माणसाला खांदा देणे पुण्य समजतात, पण नियतीसमोर हतबल झालेल्या जिवंत माणसाला आधार देताना दहा वेळा विचार करत असतात. एखाद्याच्या चेहऱ्यावर जाऊ नये, कारण प्रत्येक माणूस हा बंद पुस्तकासारखा असतो. त्याचे मुखपृष्ठ वेगळे आणि आतील मजकूर काही वेगळाच असतो. आपण किती वेडे असतो ना, कोणी आपल्याला महत्त्व देत नसताना तरीसुद्धा आपण त्याच्या मागे मागे धावतो, पण त्या व्यक्तीला त्याची काहीच किंमत नसते. स्वभाव म्हणजे रंगांची पेटीच असते. कधी कुठला रंग सांडेल आणि कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांची चित्र नाहक किंवा नाहक बिघडणार नाहीत याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील छान खुलतात. आयुष्यातले काही कळत नाही. कधी कधी दिवाही शांत जळत नाही. सावली देणारेच करतात करार उन्हाशी, पाझरणारे डोळेच खेळतात जीवाशी. सोबत असणारेच तसे दूर असतात, पाऊलवाटाच गुरफटून टाकतात. वाऱ्याची तक्रार पानांना करता येत नसते, नियतीचे गणित कधी मांडता येत नसते. आयुष्यात तसं नसते काही बेतलेले, आयुष्य एक उत्तर प्रश्न आपल्याला ठाऊक नसलेलेच. काही मोठं करताना पराभव झालेला मला मान्य आहे, पण काहीच न करता मिळालेला विजय मला मान्य नाही. एखादे संकट आले की समजायचे त्या संकटाबरोबर संधी पण आली. कारण संकट हे कधीच संधीशिवाय एकटा प्रवास करत नाही. संकट हे संधीचा राखणदार असते. फक्त संकटावर मात करा, मग संधी तुमचीच आहे. आयुष्य एक पेजसारखे आहे. जय पराजय आपल्या हातात नाही, पण खेळ खेळणे आपल्या हातात आहे. एखाद्याच्या चेहऱ्यावर जाऊ नये, कारण प्रत्येक माणूस हा बंद पुस्तकासारखा असतो, ज्याचे मुखपृष्ठ वेगळा आणि आतील मजकूर काही वेगळाच असतो. नेहमी लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सांगतात, प्रभाव दमदार असण्यापेक्षा स्वभाव दिलदार असावा. आपल्या आयुष्यात कोण येणार हे वेळ ठरवते, परंतु आपल्या आयुष्यात कोण यायला पाहिजे हे मन ठरवते. आपण आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे मात्र आपला स्वभावच ठरवत असतो. जग तुमची सन्मानाची कधीच पर्वा करणार नाही. स्वतःबद्दल अभिमान बाळगण्याआधी काहीतरी करून दाखवा, स्वतःला सिद्ध करा. लोकांच्या म्हणण्यानुसार वागत राहिलो तर आयुष्य जगायचंच राहून जात असतं. कोणी तुमचा सन्मान करो अथवा ना करो, तुम्ही तुमचे कर्तव्य करीत राहा. करोडो लोक झोपेत असताना म्हणून सूर्य उगवायचा कधी थांबत नाही. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भरलेला किस्सा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा किस्सा या जगातील माणसं दाखवत असतो. नात्यांची सुंदरता ही चुका स्वीकारण्यात आहे, कारण एकही दोष नसलेल्या माणसांचा शोध घेत बसला तर आयुष्यभर तुम्ही एकटेच राहाल. क्षणभरात जग बदलण्यासाठी आधी स्वतःला बदलावा. स्वतःला बदलण्याआधी आधी स्वतःचे विचार बदला. विचार बदलण्याआधी स्वतःचा दृष्टिकोन बदला. दृष्टिकोन बदलण्याआधी काही क्षण थांबून आनंदी जगाकडे बघा आणि आनंदी दिसत नसेल तर जग बदललं म्हणून तुम्ही नक्कीच समजा. निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण धैर्य साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं बदलत असतात.
द्वेष तुमच्या आत आहे, तुमच्या कल्पनेत आणि कृतीमध्ये रुजतो. इतरांचा द्वेष करून आनंद साजरा करू नका. तुमच्या आतील भूते नाचतील आणि तुम्ही जिवंत असताना तेथेच नरक दाखवतील. नेहमी लक्षात असू द्या, वाटेवरून चालताना वाटेसारखं चालावं लागतं आणि कितीही सरळ असलो तरी वळणावरूनही वळावंच लागत असतं. नाती कधीच स्वतः तुटत नसतात, गर्व आणि गैरसमज त्यांना तोडत असतात. आधी स्वतः सुधारण्याचा प्रयत्न करा, मग समजेल इतरांना सुधारणे किती कठीण आहे ते. माणसांमधलं अंतरही महत्त्वाचं आहे, कारण कधी कधी माणसं जास्त जवळ असलेली ही दुरावतच असतात. चांगलं अन्न खा, पुस्तक वाचा, नवीन गोष्टी शिकत राहा, चांगलं काम करा आणि यशस्वी व्हा. पण लक्षात असू द्या, तुम्ही स्वतःमध्ये केलेली गुंतवणूक सर्वाधिक परतावा देत असते. उद्या कोणीतरी आपल्याला मदत करेल या आशेवर आज बसून राहिला तर वर्तमानसोबत भविष्याचेही अवघड होऊन बसेल मग. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस नक्कीच देऊ शकते. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच देऊ शकते. किंमत त्यांची करा जो पाठीमागेही तुमची किंमत ठेवेल. आयुष्यभर आनंदाने जीवन जगण्यासाठी ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. देवाने माणसाला दोन हात दिलेत, ते दोन्ही हातांनी गोळा करावे म्हणून नाही, तर एका हाताने द्यावं आणि दुसऱ्या हाताने घ्यावं यासाठी आहेत. नुसतं घेत राहिल्याने एकूणच असमतोल निर्माण होतो. मानवी जीवनातील अरिष्टांना तो कारणीभूत ठरतो. माणूस देवाणघेवाण देखील सुरूच पाहिजे. वेळेचे महत्त्व त्यालाच चांगलं समजते जो दुसऱ्यांना आपलं महत्त्व समजवण्यात आपला अनमोल असा वेळ वाया घालवत नाही. नेहमी लक्षात असू द्या, क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट जर प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही. दुःख असूनही दाखवायचं नसतं. पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखीन हसायचंच असतं. माऊली सांगतात त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. नेहमी लक्षात असू द्या. लक्षात असू द्या, खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. पिंपळाच्या रोपासारखं खडकावर उगवता आलं पाहिजे. निर्भीडपणे निर्धाराव्या वाटेवर चालता आलं पाहिजे. वादळाचं काय, ती येतात आणि जातात. मातीत घट्ट पाय रोवून उभं राहता आलं पाहिजे. पुन्हा सुरुवात संघर्षाची, नव्या पूर्वाची, उत्तुंग गुढी भरारीची आपल्याला घेता आली पाहिजे. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही, तर स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागत असते. प्रत्येक गोष्टीची नक्कल करता येते, पण चारित्र्य आणि ज्ञानाची नक्कल करता येत नाही. फक्त ते कमवावे लागते व मिळवावीच लागत असते. भीतीयुक्त श्रीमंत जीवन जगण्यापेक्षा शांतमय मनाचे गरीब जीवन चांगलेच असते. दुसऱ्यांकडून ठेवलेली एखादी छोटीशी अपेक्षा किती मोठं दुःख देईल हे आपल्याला सांगता येत नसतं. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, अनुभवाने आपण शिकतो, कर्माने मोठं होतो, माणुसकीने माणूसपण जपतो, पण कर्तृत्वातून आपण कायम लक्षात राहत असतो.
एक लोहारदादा ऐरणीवर हातोड्याचे घाव घालत होते. मी विचारले, किती वर्षे झाली हातोडे आणि ऐरणीला? लोहारदादा म्हणाले, हातोड्या अनेक तुटल्या पण ऐरण मात्र तशीच आहे. मी विचारले, असे का? तेव्हा त्यांनी सुंदर उत्तर दिले, घाव घालणारे तुटतात पण घाव सहन करणारे कधीही तुटत नाहीत, तर ते कणखरपणे उभेच असतात. जेव्हा लोक तुमच्याशी स्पर्धा करू शकत नाहीत तेव्हा ते तुमचा तिरस्कार करू लागतात. तुमची चूक नसतानाही जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर समजून घ्या की अन्याय करणाऱ्याचे चांगले दिवस काही वेळेपुरतेच मर्यादित असते. माणसाला जीवाभावाची सखी एकच, तिचं नाव वेदना. सुख, समाधान, आनंद. चांगले कर्म करणारे व्यक्ती ही महाराजांप्रमाणेच असते. नेहमी लक्षात असू द्या, अहंकार आणि शंकेची शर्यत लागते, परंतु पराभव मात्र नात्यातच होत असतो. अर्जुनाने कर्णाचे काहीही नुकसान केले नव्हते तरी तो शत्रू बनला. कधी कधी तुमचा दोष नसला तरी तुमच्या प्रतिष्ठेमुळे आणि प्रतिभेमुळे लोक तुमचे शत्रू बनत असतात. विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या व्यक्तीशी बोलणं सोडून देणं व पुन्हा जीवनात त्या व्यक्तीला महत्त्व देणे कायमचं बंद करणं हेच त्या व्यक्तीसाठी सर्वात मोठी शिक्षा असते. कारण जर अशा व्यक्तीला जाब विचारला तर ती व्यक्ती शब्दांच्या जाळ्यात गुंतून स्वतः बाहेर पडेल व पुन्हा पुन्हा संधी मिळाली की विश्वासघातच करेल. त्यामुळे पाहिले तर अशा व्यक्तींच्या संपर्कात कधीच राहायचे नसते व अशी व्यक्ती जर नात्यातील असेल तर अशा व्यक्तीला आपल्या सानिध्यातून कायमचे दूर ठेवून त्यांना महत्त्व द्यायचे नसते, कारण त्यांना विश्वासघात करण्याची सवय लागलेली असते. अशी माणसं त्यांच्या जीवनात कधीच सुधारत नसतात. अगोदर समोरच्या व्यक्तीचा विश्वासघात घेऊन किंवा पुढेही जीवनात विश्वासघातच ती करत असतात. हारतंय म्हणून खेळणं सोडू नका, कारण कदाचित शेवटच्या क्षणी निकाल तुमच्याच बाजूने लागेल. ज्यावेळी तुमचा जन्म होतो त्यावेळी तुमच्यावर प्रेम केलं जातं आणि ज्यावेळी तुमचा मृत्यू व्हाल त्यावेळी तीही तुमच्यावर प्रेम केलं जाईल. मधील काळात तुम्हाला तसंच किंवा असंच चालून ला यावं लागेल. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायलाही तयार होणार नाहीत. उद्याला चांगले घडण्यासाठी तुम्हाला आज कठोर परिश्रम करावे लागतील. पाणी मागितलं तर तोंडात हे होतं. खरंच आयुष्य जिथून चालू होतं तिथेच संपतं. कारण भूमितीचं पुस्तक सापडलं, ते सहज चाळलं, त्रिकोण सापडला, सगळे कोन सापडले, पण दृष्टिकोन सापडला नाही. मग आठवलं तो भूमितीत नसतो तर भूमिकेत असतो. घरात अडकून पडलो आहोत की घरात सुरक्षित आहोत, दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. ध्येयासाठी अतोनात तुम्ही प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक तो इतिहास वाचत असतात.
नेहमी लक्षात असू द्या, आयुष्यात आपणास कोणाची तरी सोबत हवी असते. कधी मैत्री हवी असते तर कधी प्रेम हवे असते, कधी प्रेमाची साथ कधीही तुटू नये. पण स्वतःला असं तयार करा की तुमच्या विरोधकाला तुमच्या पाय खेचण्याऐवजी तुमचा हा हात पकडून पुढे जाण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. माऊली सांगतात, आयुष्य यशस्वी करण्यासाठी आणखीन वेगळं काही करावे लागत नाही. नियती एक कोरा करकरीत दिवस सूर्योदयाबरोबर आपल्याला बहाल करते. रात्र म्हणजे कालचा फळा पुसून लख्ख करणारे डस्टर. त्या स्वच्छ फळ्यावर आपण कालचेच धडे का लिहायचे? जो नव्या दिवसाला कोऱ्या मनाने सामोरे जातो, नवा मजकूर लिहितो, तो लेखक नसेल पण प्रतिभावान नक्कीच असतो. कोणाच्याही सावलीखाली उभे राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देत असतात. झाकलेल्या मुठीतून हळूच वाळूचा कण निष्ठावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि आपण उगीच भ्रमात आहोत की आपण वर्षानुवर्षे मोठे होत चाललोय. वेळ, तब्येत आणि नाती ही अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते, पण या हरवले की समजते त्यांची किंमत किती मोठी असते. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माऊली सांगतात, आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाहीत, काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटत असतात. जगण्याचा एकच नियम आहे आणि तो म्हणजे कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा न करणे. समाजात जो सरळ व सत्याने वागतो त्याला नेहमीच अन्यायाचे घाव सोसावे लागतात, कारण जंगलात लहान मोठी वाकडी तिकडी अशी अनेक प्रकारची झाडे वाढलेली असतात, परंतु अशी झाडे कोणीच तोडत नाहीत. पण जी सरळ वाढलेली असतात त्यांना मात्र कुऱ्हाडीचे घाव हे सोसावेच लागत असतात. जबाबदारीच्या काटेरी कुंफात अडकलेली, स्वतःपेक्षा जास्त कुटुंबाला महत्त्व देणारी, प्रत्येक क्षेत्रात स्वतःचं अस्तित्व साध्य करणारी आणि असह्यात्मक प्रतीक असलेली प्रेरणा प्रेरक म्हणजेच आयुष्यच असतं. प्रत्येक क्षण हा काहीतरी शिकवणारा असतो. त्यामुळे आजच्या अडचणी उद्याच्या यशाचा पाया रचतील यावर नक्कीच विश्वास ठेवा. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहेत, कारण यांच्यामुळे आपल्याला कळतं की आपल्यासाठी नक्की काय आणि कोण योग्य आहे. तुम्ही तुमच्या चुका मान्य करण्यासाठी पुरेसे मोठे, त्यांच्याकडून शिकण्यासाठी पुरेसे हुशार आणि त्या सुधारण्यासाठी पुरेसे मजबूत हे असलेच पाहिजे. अडचणी आयुष्यात नाही तर आपल्या मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग आपोआप मिळेल. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. नेहमी लक्षात असू द्या, जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्या मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मोठं मिळत असतं. रुसलेल्या मौनापेक्षा बोलक्या तक्रारी ह्या अधिक चांगल्या असतात. म्हणूनच राग आला तर अबोला धरण्यापेक्षा बोलून मोकळं होता आलं पाहिजे, जेणेकरून काही गैरसमज असलेच तर ते दूर देखील होऊ शकेल. आज आराम करून आयुष्यभर कष्ट करण्यापेक्षा शैक्षणिक जीवनात कष्ट करून आयुष्यभर आरामात जगणं कधीही चांगलंच असतं. संयम हा यश मिळवण्यासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे.
वेळ सोडून आपला असं या जगात कोणी नाही. वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्या व परक्यांची ओळख करून देत असते. नेहमी लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सांगतात, आयुष्यात कधी कधी असं वाटतं आपण उगाच मोठे झालो. कारण तुटलेलं मन आणि अपुरी स्वप्न पूर्ण करता करता आयुष्य निघून जातं. यापेक्षा तुटलेली खेळणी आणि अपुरा गृहपाठच खरंच चांगला होता. गरजेच्या वेळी सुकलेल्या ओठातून नेहमीच गोड शब्द बाहेर पडतात, पण एकदा का तहान भागली की पाण्याची चव आणि माणसांची नियत दोन्हीही बदलत असतात. श्रीकृष्णांनी एकदा खूप मोठी गोष्ट सांगून गेले आहेत. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावे लागेल आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवालाही तुम्हाला द्यावेच लागेल. आरोग्य हे नेहमी औषधातून येत नाही. बहुतेक वेळा ते मन शांती, हृदयातील शांती, आत्म्याच्या शांती येते. हे हास्य आणि प्रेमातून देखील येत असते. चुकीच्या वेळी दिलेला होकार आणि योग्य ठिकाणी दिलेला नाकार आयुष्य बदलून टाकत असते. रोखिले नयांतासू शब्द ओठी रोखिले. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते. कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागते तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागत असतो. आयुष्य म्हणजे पत्त्यांचाच खेळ. चांगली पाने मिळणे हे आपल्या हातात नसते, परंतु मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावरच यश अवलंबून असते. एका क्षमतेपर्यंत दुःख सहन केल्यानंतर माणूस तुटून जातो. मग ना कोणासाठी भांडतो किंवा ना कोणाकडून काही अपेक्षा देखील ठेवत असतो. भूक आहे तेवढे खाणे ही प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे हीच आपली खरी संस्कृती. वाणी आणि पाणी जपून वापरा. वाणीमुळे तुमचा वर्तमान व पाण्यामुळे तुमचा भविष्यकाळ सुरक्षित राहणार आहे. जग काय म्हणते यापेक्षा मन काय सांगते हे महत्त्वाचं आहे. आयुष्य जर तुम्हाला मागे खेचत असेल तर तुम्ही नक्की पुढे जाणार आहात. कारण धनुष्याचा बाण लांब जाण्यासाठी आधी मागेच खेचावा लागत असतो. एखाद्याकडून अपेक्षा भंग झाल्यावर त्याच्यावर नाराज होण्यापेक्षा स्वतःवर नाराज व्हा, कारण अपेक्षा ठेवायची चूक आपणच केलेली असते. कारणं सांगणारे लोक यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे लोक कधी कारणं सांगत नाहीत. सर्वात वेदनादायक गोष्ट म्हणजे एखाद्यावर विश्वास ठेवणे. वेदनांना समजण्यासाठी संवेदनांची गरज असते, कारण भाषेचा अनुवाद शक्य आहे परंतु भावनांचा नाही. तुम्ही आयुष्यात किती माणसं जोडले यावरून तुमची श्रीमंती कळते. तुमची फसवणूक झाली यात तुमची काही चूक नाही. चूक त्या लोकांची आहे ज्यांना तुमच्या विश्वासाची किंमत कळाली नाही. इतरांच्या सुखाशी आपली तुलना करू नका, कारण आयुष्यात त्यांनी काय दुःख भोगले याची तुलना काहीच कल्पनाच नसते. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे असते ते उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहिती नसते. कधी कधी सामान्य जीवनाच्या मध्यभागी माऊली सांगतात, नेहमी तीच लोक आपल्याकडे बोट दाखवतात ज्यांना आपल्यापर्यंत पोहोचण्याची ऐपत नसते.
प्रत्येक माणसांचे दोन चेहरे असतात. एक जगत असतो आणि दुसरा वागत असतो. वागणारा दिसतो पण जगणारा डोकावून पाहावा लागतो. प्रत्येक गोष्टीत चांगले पाहण्यासाठी तुमचे मन आणि हृदय प्रशिक्षित करा. कर्तृत्व राहण्यासाठी नेहमीच काहीतरी असतेच. लोभ म्हणजे तळ नसलेली खाई. जितकं टाकाल तितकी कमी भरेल. आनंद त्यात बुडून जातो, शांतता त्यात हरवते, समाधानाने ती खाई भरली जात असते. माऊली सांगतात, झोपाळा जेवढा मागे जातो तेवढाच तो पुढे देखील येतो. सुख आणि दुःख दोन्ही जीवनात बरोबर येतात. जीवनाचा झोपाळा मागे गेला म्हणून घाबरू नका, तो पुढेही तितकाच येईल. जीवनातील नकारात्मक भावना वाढली की जीवन नीरस वाटायला लागतं आणि सकारात्मक भावना वाढली की तेच जीवन सरस देखील व्हायला लागत असतं. कष्ट हीच ती शक्ती आहे जी माणसाला खऱ्याच्या कसोटीवर पारखते आणि यशाकडे नेण्यास नेहमीच ते मदत करत असते. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. माऊली सांगतात, माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाचं मोठं कारण असतं. वरवर कितीही शांत भासत असलं तरीही मनामध्ये काय वादळ उठते हे कधीच कळत नाही आपल्याला. मग तो माणूस असो किंवा समुद्र असो. दुसऱ्यांकडून ठेवलेली एखादी छोटीशी अपेक्षा किती मोठं दुःख देईल हे सांगता येत नसतं. प्रत्येक माणूस दुसऱ्या माणसांवर तेवढ्याच प्रमाणात विश्वास ठेवत असतो. रिकाम्या भांड्यांवर झाकण आणि चुकीच्या विचारांची पाठराखण कधीही उपयोगाची नसते. माणसाला जीवाभावाची सुखाची एकच, तिचं नाव म्हणजे वेदनाच असते. आधी स्वतः सुधारण्याचा प्रयत्न करा, मग समजेल इतरांना सुधारणे किती कठीण आहे ते. लोक आपल्याशी कसे वागतात किंवा आपल्याबद्दल काय बोलतात हे आपण बदलू शकत नाही आणि त्यावर काय प्रतिक्रिया द्यायची हे मात्र आपल्या हातातच आहे आहे. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ ही जिवंतपणाची खरी लक्षणे आहेत. दिवसामागून दिवस जातात, सरून जातो वेळ मात्र मनात चालू राहतो. आठवणींचा खेळ देखील चालूच असतो. मोठी स्वप्ने पाहणारेच मोठे स्वप्न सत्यात उतरवत असतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच नाही जमणार. आणि यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलत असतात. चांगल्या माणसांमध्ये एक वाईट सवय असते, तो सर्वांना चांगले समजतो आणि कायम तो अडचणीत येत असतो. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.